सोलापुरातून विमान कधी उडणार याची आतुरता सोलापूरकरांना लागली आहे. तेवीस डिसेंबरची तारीख जाहीर करण्यात आली होती, पण ती तारीख देखील आता उलटून गेली. आता पुन्हा सोलापूरकरांना तारीख पे तारीख ऐकावी लागणार आहे. या दरम्यान एक महत्त्वाची अपडेट आहे. ती अपडेट काय आहे हे आपण सविस्तर पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. Bureau of civil aviation security तसंच जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशन विभागाकडून अद्याप काही परवाने प्रलंबित आहेत. फ्लाय नाईन्टी वन कंपनीला यामुळं सोलापुरातून विमानसेवा सुरू करता येत नाहीये. तसंच विमानतळावर रिफ्युअल सेंटर उभारणीसाठीचं देखील परवानगी अद्याप मिळालेली नाही. परवानगी मिळाल्यानंतर ते मिनी पेट्रोल पंप सुरू उभारण्यासाठी आणखी एक ते दोन महिने लागणार आहेत. या संदर्भात विमानतळ प्रशासनाला विचारलं असता विमानतळ प्रशासनानं सांगितलं की रिफ्युअल सेंटरसाठी विमानतळ प्राधिकरणानं परवानगी दिली आहे, यामुळे पुन्हा परवानगीची आवश्यकता नाही. आम्ही फ्लाय नाईन्टी वन कंपनीला होटगी रोड विमानतळावर ऑफिस देखील दिलं आहे, पण अद्याप येथून कंपनीचं काम सुरू झालेलं नाही. तेवीस डिसेंबर रोजी कंपनीकडून विमानसेवा सुरू होणे अपेक्षित होते, पण आता कंपनीकडून प्रतिसाद देखील मिळेना झालाय, असा दावा विमानतळ प्रशासनानं केलाय.